आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे सण आणि उत्सव असतात. या सण आणि उत्सवापैकीच होळी नावाचा एक सण उद्या 13 मार्च या दिवशी आहे. मित्रांनो, या होळीच्या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. होळीचा सण सर्वजण आनंदाने करत असतात. या होळीच्या सणाच्या निमित्ताने आपण होळी पेटवतो आणि होळी पेटवल्यावर जी होळीची राख शिल्लक राहते, या राखेबद्दल आपण आज जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला होळीची जी राख शिल्लक राहते या राखेबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. आणि उद्या जो मी व्हिडिओ अपलोड करणार आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला होळीचा संपूर्ण इतिहास सांगणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीच्या माहितीसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला होळीची जी राख शिल्लक राहणार आहे त्या राखेचा आपल्या घरावरती जादुई परिणाम काय होऊ शकतो, आपल्या जीवनामध्ये त्या राखेचा उपयोग आपण कशा पद्धतीने करू शकतो किंवा त्याचे चमत्कारिक फायदे आपल्याला काय घेता येतील, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, होळी आपण पेटवल्यावरती, होळी ज्या दिवशी आपण पेटवतो त्या दिवशी रात्रभर होळी चालू राहते आणि दुसऱ्या दिवशी होळी थंड राहते. त्याला आपण धुरुड्याचा दिवस म्हणतो. त्याला काही ठिकाणी रंगपंचमीचा दिवस म्हणतात, काही ठिकाणी धुलिवंदनाचा दिवस म्हणतात. म्हणजे होळी आदल्या दिवशी पेटवायची, दुसऱ्या दिवशी धुरुडा करायचा, रंगपंचमीचा रंग खेळायचा, अशी पद्धत आपण बघत असतो. परंतु मित्रांनो, ज्या दिवशी आपल्याला रंग खेळायचा त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्यावर होणार काय, तर तुमच्या घरामध्ये भूतबाधा असतील तर ते नष्ट होणार, तुमच्या शरीरातले काही व्याधी आजार असतील ते नष्ट होतील, तुमच्या घरातलं दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या घरातून अनेक प्रकारचे जे जादूटोण्याचे प्रयोग झालेले आहेत ते नष्ट होतील आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्या घरातले भांडणं, कलह ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये संपन्नता, सुख, शांती या सगळ्या गोष्टीचा वास होईल. तर मित्रांनो, हा उपाय तुम्हाला ज्या दिवशी आपण रंग खेळणार आहे त्या दिवशी करायचा आहे. आणि कसा करायचा, अगदी साधा आणि सोपा आहे आणि या उपायाला कुठलाही खर्च लागणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण ज्या दिवशी धुरुडा खेळतो त्या दिवशी होळी शांत झालेली असते, होळीची राख झालेली असते आणि ही राखेचा ढिगारा आपण आता समजा चौकात चौकात होळी पेटवतो, कोणी मंदिराच्या समोर, मारुतीच्या मंदिरासमोर, कोणी भगवान शंकराच्या मंदिरासमोर, असे गावामध्ये प्रत्येक ठिकाणी 10-15 होळ्या असतात. तसं तुमच्या जवळपास जी होळी असेल त्या होळीच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. पहिली गोष्ट, खेड्यापाड्यामध्ये काही लोक हा उपाय आवर्जून करतातच, परंतु परत एक ॲडव्हान्स म्हणून अजून 2-4 उपाय मी तुम्हाला सांगणार. तर पहिला उपाय तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे की आपण ज्या दिवशी आपल्याला रंग खेळायचा असतो त्या दिवशी आपले आईवडील आपल्याला सांगतात की पाण्याचा हंडा घेऊन जा आणि ज्या ठिकाणी होळी पेटवली त्या होळीच्या ठिकाणी आपण तो पाण्याचा हंडा ठेवतो आणि आपला रंग खेळणं होईपर्यंत ते पाणी गरम होतं आणि त्या गरम पाण्याने आपण घरातले सर्वजण आंघोळी करतो.
हा उपाय तर तुम्ही सर्वजण पिढ्यानपिढ्या करत आलात. तर मित्रांनो, हा उपाय केला तुम्हाला फायदा काय होतो माहिती आहे का? आपल्या शरीरामध्ये जी उष्णता तयार होते, आता विज्ञानाच्या दृष्टीने जर सांगायला गेलं तर आपल्या शरीरातली जी उष्णता तयार होते ती उष्णता कमी करण्याचं काम होळीचं गरम पाणी करत असतं. ते त्याला एक आयुर्वेदिक असं महत्त्व आहे. परंतु त्याच्यामागे दुसरा एक किती असं मित्रांनो, ती गरम पाण्याने जर आपण आंघोळ केली ना तर आपल्या अंगावरती जे भूतबाध्याचे प्रयोग झालेले असतात, जादूटोण्याचे प्रयोग झालेले असतात, हे सगळे नष्ट होतात. तर मित्रांनो, होळीमध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं पाणी गरम करण्याचा उपाय तर आपण सर्वजण करतोच, परंतु दुसरा एक उपाय सांगायचा, आपल्या घरातली जी लहान मुलं असतील त्या लहान मुलांना आपण होळीपाशी घेऊन जायचं आणि होळीची जी राख आहे त्या लहान मुलांना लावायची, कपाळाला लावायची आणि कपाळाला लावल्यावरती त्यांच्या कानाला कपाळाला सगळीकडे लावायची आणि त्यांची कानं फुकायची. यांना होणार काय माहिती आहे का, लहान मुलं आयुष्यात कधीच भिणार नाहीत आणि जरी भिली, कदाचित त्यांना भीती वाटली तरी त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर, मानसिकतेवर होणार नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी लहान मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात सोपा आणि साधा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तुमच्या घरातलं जर दारिद्र्य तुम्हाला जाऊ द्यायचं असेल, तुमच्या घरातले जर भांडणं तुम्हाला मिटवायचे असतील तर होळीची राख घ्या आणि ती होळीची राख आपल्या घरामध्ये त्या पाण्यामध्ये कालून आपल्या घरामध्ये सडा त्याचा पाण्याचा टाका, होळीच्या राखेचा सडा आपल्या घरामध्ये सगळीकडे ते टाकून द्या. याने होणार काय, तुमच्या घरामध्ये शांततेचं, सुख संपन्नतेचं वातावरण राहील, घरातली भांडणं नष्ट होऊन जातील. आणि मित्रांनो, हे सगळं करत असताना तुम्हाला काही गोष्टी टाळायच्यात. आपण सर्वजण होळी आता आनंदाने उद्या साजरी करणार आहोत. तर उद्या आवर्जून तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची, आपल्या घरातल्या काही काही लोकांनी होळी बघायची नाही. तर ते कोणते दोन चार लोक आहेत त्यांनी होळी बघायची नाही. घरामध्ये जर गर्भवती महिला असेल, गर्भधारण केलेली जर एखादी स्त्री असेल तर तिने होळी बघायची नाही. आणि घरामधल्या ज्या सासू सुना असतात त्या दोघांनी एकत्र येऊन होळी बघायची नाही. म्हणजे सासू आणि सून जर दोघं सोबत असतील तर त्यांनी होळी बघायची नाही, तो अपशकून मानला जातो. गर्भवती स्त्रीने होळी बघायची नाही, तो सुद्धा एक अपशकून मानला जातो. या लोकांनी होळी बघणं अवश्य टाळा. समजा सासूला आणि सुनाला जर बघायची असेल तर त्यांनी वेगवेगळं होऊन बघा, म्हणजे आधी सासूला बघू द्या किंवा आधी सुनाला बघू द्या, पण दोघांनी सोबत होळी बघू नका. मित्रांनो, कसा वाटला हा उपाय? उपाय अगदी साधा सोपा आहे आणि जर तुम्ही मनातून भावनेने श्रद्धेने जर हा उपाय केला तर नक्कीच होळी मातेची कृपा तुमच्यावरती होईल, भगवान श्री हरीची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या कुटुंबाचं नक्कीच कल्याण होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर कमेंटमध्ये होलिका मातेच्या नावाने माझ्यासाठी काहीतरी दोन शब्द लिहा. रामकृष्ण हरी.